Rotary Club North, Lido India Solution आणि ओबियंट स्टेप्स यांच्या संयुक्त विद्यमाने सयाजीनाथ महाराज विद्यालय आळंदीच्या विद्यार्थ्यांसाठी ड्रोन उडवणे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी रोटरी क्लब नॉर्थचे अध्यक्ष मोहन पुजारी, दीप्ती पुजारी, सारंग बालंखे, हेमंत पुराणिक, ओबियंट स्टेप्सचे संस्थापक मिलिंद जाधव आणि टीममधील राजेश अंबिके, शुभम गिरी, अनिता, मुख्याध्यापक राजकुमार गायकवाड आणि शाळेचे सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी मिलिंद जाधव यांनी सांगितले की, ड्रोन क्षेत्रात शिक्षण व व्यावसायिक कारकिर्दीत भरपूर संधी उपलब्ध आहेत. हा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला.
नमस्कार, मी राजेश अंबिके, C O of Obient Steps आणि Associate Director of Lido India. आम्ही आज अ, सयाजीनाथ विद्यालयात आळंदी, पुणे इथे ड्रोनचं वर्कशॉप घेतलं, ज्याच्यात आठवी, नववी, दहावीतली सगळी मुलं छान पद्धतीने थेरी सेशन अटेंड केला, सिम्युलेशन अटेंड केलं आणि त्याच्यानंतर आम्ही पूर्ण ग्राउंडवर त्यांचं ड्रोनचं प्रात्यक्षिक लाईव्ह फ्लाईंग दाखवलं आणि खूप मुलांनी आनंद घेतला. त्यांच्या करिअर अपॉर्च्युनिटीच्या दृष्टीने आम्ही हे वर्कशॉप बऱ्याच शाळांमध्ये करत आहोत. Thank you.
नमस्कार, माझे नाव पूर्वा प्रशांत गुरव आहे. मी इयत्ता आठवी तुकडी डमध्ये शिकते. मी श्री सयाजीनाथ महाराज विद्यालय या शाळेमध्ये शिकते. लिडो इंडिया आणि ओबियंट स्टेप्स यांच्या अंतर्गत आम्हाला ड्रोनची काही माहिती देण्यात आली. ती माहिती खूप छान होती. त्या माहितीमध्ये त्यांनी आम्हाला ड्रोन उडवणं म्हणजे उडवताना दाखवलं त्यांनी. त्याच्यानंतर त्यांनी असं सगळीकडे फिरवला ड्रोन. त्याच्यानंतर मग त्यांनी खूप असे उपक्रम घेतले जे आम्हाला खूप आवडले आणि परत त्यांनी आम्हाला एक सेशन दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी खूप माहिती सांगितली की ड्रोनचे ड्रोन कुठल्या झोनमध्ये उडवता येतं, किती प्रकार असतात ड्रोनचे आणि ते त्यांच्या साईजनुसार त्यांचे किती प्रकार पडतात, त्याच्यातले सगळे कंपोनंट्स आम्हाला समजून सांगितले. त्याच्यानंतर त्यांनी ड्रोन हवेतच कसा उडतो हे सांगितलं. हे असे सगळे खूप छान आम्हाला माहिती दिली आणि ते आम्हाला खूप आवडलं. धन्यवाद.